नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Hidden Khandesh चॅनेलवर, जिथं आपण शोधतो आपल्या भूमीचा लपलेला इतिहास आणि वैभव. आज आपण आलो आहोत एका अद्भुत आणि अर्धशक्तिपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थळी, सप्तशृंगी देवीचा गड. नाशिक जिल्ह्यातील वणीजवळ असलेला हा गड म्हणजे देवी सप्तशृंगीचं निवासस्थान. सप्तशृंगी म्हणजे सात शिखरांनी वेढलेला डोंगर. असं मानलं जातं की देवीने इथेच महिषासुराचा वध केला आणि त्या क्षणी इथे तिचे वास्तव्य झाले. सप्तशृंगी देवीला खानदेशाची कुलदेवता मानले जाते. दरवर्षी हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. गडावर पोहोचण्यासाठी आता रोपवे आणि पायऱ्या दोन्ही सुविधा आहेत, पण पूर्वी भक्तांना 500 पेक्षा जास्त पायऱ्या चढून जावं लागायचे. इतिहासानुसार या गडाचा उल्लेख देवी भागवत पुराणात आणि मार्कंडेय पुराणात सुद्धा आढळतो. श्री सप्तशृंगी देवी ही अष्टदश शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ मानली जाते. असं सांगितलं जातं की इथे सतीचा उजवा हात पडला होता. गडावरून दिसणारे निसर्गरम्य दृश्य आणि देवीच्या डोळ्यातून उमटणारी करुणा भक्तांच्या मन भारावून टाकते. चैतन्य, श्रद्धा आणि निसर्ग हे तिन्ही घटक या गडावर अनुभवायला मिळतात. सप्तशृंगी देवीचा गड म्हणजे केवळ धार्मिक स्थान नाही, तर इतिहास, श्रद्धा आणि परंपरेचं एक सुंदर मिश्रण आहे. जर तुम्हालाही हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि Hidden Khandesh सोबत जोडलेले राहा. पुन्हा भेटूया खानदेशातील आणखी एका अद्भुत स्थळासोबत.